रामवाडी येथील कर्मचाऱ्यांच्या मदतीला धावून आले हॅट्रिक नगरसेवक निवृत्ती पाटील. बंद ठेवलेला सेल्स गॅस पंप मालक आणि नगरसेवकांच्या चर्चेनंतर पुन्हा सुरू. रामवाडी येथील सेल्स गॅस पंपावर काम करणाऱ्या स्थानिक मराठी मुलांना कामावरून काढून टाकण्याचे कामगारांकडून समजतात. कामगारांच्या मदतीसाठी रामवाडी येथील हॅट्रिक नगरसेवक निवृत्ती पाटील हे धावून येऊन मालक व्यवस्थापक यांच्याजवळ चर्चा करून काही काळ बंद ठेवण्यात आलेला सेल्स गॅस पंप पुन्हा सुरू करण्यात आला. पेणमधील रामवाडी बस आगार जवळील महानगर सेल्स गॅस पंपावरील कामगारांना कामावरून काढण्यावरून काम बंद ठेवण्यात आले होते. या संदर्भात पेण नगरपालिकेचे हॅट्रिक नगरसेवक निवृत्ती पाटील यांचेसह पेण पत्रकार संघटनेने पंपाचे व्यवस्थापक आणि कामगारांशी तातडीने घेतलेल्या समोरासमोरील बैठकीत एकमेकांचे म्हणणे ऐकून घेऊन ज्या कामगाराला कामावर येण्यास प्रतिबंध केला होता त्याला चर्चेनंतर व्यवस्थापकाने त्या कामगार कर्मचाऱ्याला कामावर ठेवून घेतल्याने तसेच त्यांचे पीएफ व इतर प्रश्नही सोडवण्यात आल्याने सर्व कामगारांनी निवृत्ती पाटील यांचे आभार मानले. यावेळी हॅट्रिक नगरसेवक निवृत्ती पाटील, युवा नेते विवेक जोशी, व्यवस्थापक मॅनेजर ज्येष्ठ पत्रकार विजय मोकल, दत्ता म्हात्रे, देवापेठ विनायक पाटील आदी पत्रकार बंधू उपस्थित होते.
ते मालक आ- इथे आले होते, सकाळपासून आले आलेले होते. मग त्यांच्याशी आम्ही चर्चा केली की तुम्हाला ह्या मुला मुलाला का- कामावरनं काढण्याचं कारण कारण काय, मूळ अ, कारण काय? तर त्याही जी कारणं सांगितली होती ती थातुरमातून कारणं होती, कारण की तो का कामावरनं काढण्याचा कोणताही असा ठोस अ, कारण नव्हता की त्याला अ, कामावर अ, काढायचं. तो मुलगा ज्याच्यावरती ब्लेम केले होते ते बोलते मी हे असं कधी कुठल्या गोष्टी केल्याच नाहीये. मग त्याला त्या मा, मा- मालकांनी सांगितलं की ठीक आहे, अ, आम्ही ज- त्याला एक अ, अ, संधी देतो आणि ह्याच्या पुढं अ, हे असं होणार नाही की ही सर्व पोरं लोकल पोरं आहेत आपली, इथे लोकल पोरच राहतील कामावर, अशी त्याही आम्हाला आता ग- तुमच्या समोर सगळे पत्रकारांच्या समोर अ, ग्वाही दिलेली आहे.
पेमेंट आणि
तो पेमेंटचा सुद्धा प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केलेला आहे की जो त्यांना पेमेंट वाढवून दिलेला आहे. आणि पी एफचा पण प्रश्न जो अ, त्यांना व- अ, उद्भवत होता तो पण त्यांचा प्रश्न पी एफ संदर्भात पण त्यांचा प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे. आणि त्याच्यामुळे ते आता कामगार सुद्धा आपले अ, सर्व म- मुलं अ, म- आनंदित आहेत आणि त्या मुलाला कामावर घेतल्यामुळे तो सुद्धा हा खुशीत आहे. आणि त्याच्यामुळे आता परत पेट्रोल पंप आपण त्या अ, कामगारांनी चालू केलेला आहे. आणि त्यामुळे सर्व स्टाफचा तसेच सर्व म- म- मालक जे आहेत त्यांचा पण मी धन्यवाद देतो की त्या मुलाला परत काही कामावर रुजू घेतलाय. आणि सर्व पत्रकार बंधूंचा सुद्धा मी सहकार्य केल्याबद्दल अ, आभार मानतो.